हॅलो नमस्कार. तर मी थालीपीठाची भाजणीचा व्हिडिओ केला होता, तर त्या व्हिडिओला खूप छान प्रतिसाद आला. तर म्हटलं आज थालीपीठ बनवून दाखवूया. तर तेच पीठ मी घेतलेलं आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तिथं जाऊन तुम्ही बघू शकता. आता बघा मी त्या पिठामध्ये हळद टाकली, थोडंसं काश्मीरी मिरची पावडर टाकलं, हिरवी मिरची, लसूण आणि जिरं याचा ठेचा टाकलेला आहे. भरभरून अशी हिरवीगार कोथिंबीर टाकायची, मीठ टाकायचं आहे आपल्याला, तुमच्याकडे तीळ असतील तर ते टाका. बारीक चिरलेला कांदा टाकायचा आहे आणि सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. थोडं थोडं पाणी टाकायचं आहे आणि पीठ मळून घ्यायचं आहे. आता आपलं पीठ मळून झालेलं आहे. पिठाचा एक गोळा घ्यायचा आहे. आता तुम्ही हे रुमालावरती पण थापू शकता, मी डायरेक्ट तव्यामध्ये थापलेलं आहे. व्यवस्थित थापून घ्यायचं आहे आपल्याला आणि हे तव्या तवा गॅसवरती ठेवून द्यायचा आहे आणि दोन्ही बाजूनी व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. तर आता मी बघा हे भाजून घेते अगदी व्यवस्थित असं. तर तवा आहे ना गॅसवरती ठेवला, थोडंसं तेल टाकायचं म्हणजे व्यवस्थित भाजलं जाईल. तर आता बघा व्यवस्थित असं आपलं हे थालीपीठ आहे ना भाजलेलं आहे. मी तुम्हाला अजून एक करून दाखवते. खूप छान होतं, चवीला उत्तम असं लागतं, नक्की ट्राय करा. आणि याच्यासोबत मी दह्याची चटणी दिलेली आहे, तर त्याचा व्हिडिओ मी वेगळा बनवलेला आहे, तुम्ही तो सुद्धा नक्की जाऊन बघा. आणि माझा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.